स्वागत आहे तुमचं एस होम बेकर या चॅनलमध्ये. आज आपण बर्गर रेसिपी पाहणार आहोत जे लहान मुलांना खूप जास्त आवडते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो एवढं चिकन घेतलेलं आहे. चिकन हे मी बोनलेस घेतलेलं आहे. तुम्ही इथे चिकनचा खिमा पण घेऊ शकता. इथे आपण आता मिक्सरमध्ये हे थोडं थोडं वाटून घेऊया. तुमच्याकडे जर चॉपर असेल तर तुम्ही चॉपरने पण चॉप करू शकता. आता इथे आपलं हे चिकन चांगलं वाटून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये मसाले घालूया. इथे अर्धा चम्मच एवढं काळी मिरी घेतली आहे, एक चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच एवढा जिरेपूड, अर्धा चम्मच चिली फ्लेक्स आणि अर्धा चम्मच मीठ. इथे अद्रक लसूण एक चमचा घेतलेला आहे आणि एक मिरची मी अशी बारीक वाटून घेतलेली आहे. इथे अर्धा लिंबाचा रस घेतलेला आहे. अर्धा कप एवढं मी एवढं ब्रेड क्रम्स घेतलेले आहे. हे ब्रेड क्रम्स मी घरीच बनवलेले आहेत. फक्त मिक्सरमध्ये टाक त्याचे तुकडे करायचे आणि मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे. तयार आहेत आपले ब्रेड क्रम्स. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आता आपलं हे चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये अंड टाकूया. एक इथे मी अंड टाकलेलं आहे. आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. इथे आता मी एक झाकण घेतलेलं आहे. त्या झाकणमध्ये तेल लावलेलं आहे. आता आपण त्या, त्या झाकणच्या याच्या आपण टाकूया. त्याच्यामुळे आपले पॅटीस हे एकसारखे तयार होतात. ते आपण चांगले दाबून दाबून त्याच्यामध्ये टाकूया. आता आपण त्याला पलटी करून घेऊया. आता बघा हे आपले तयार आहेत पॅटीस. आता आपण असे सगळे बनवून घेऊया. आता हे आपले इथे सगळे बनवून झालेले आहेत. आता इथे आपण दोन टेबलस्पून एवढं कॉर्नफ्लॉवर टाकूया. त्याच्यामध्ये एक टेबलस्पून एवढं आपण मैदा टाकूया आणि थोडं थोडं पाणी टाकून त्याला आपण मिक्स करून घेऊया. आता आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे. मी वाटीमधून या प्लेटीमध्ये टाकलं आहे, कारण आपलं त्याच्यामध्ये तर पॅटीस बसणार नाही म्हणून. आता हे मी इथे ब्रेड क्रम्ब घेतलेले आहेत. तर पॅटीस आपण त्या कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याच्या घोळमध्ये टाकूया आणि चम्मचने आपण त्याला चांगलं कोट करून घेऊया.
असं केल्यामुळे आपले ब्रेड क्रम्स हे चांगले चिटकले जातात, नाहीतर आपले ब्रेड क्रम हे चिटकले जाणार नाहीत. नाहीतर आपण हे सगळे चांग चांगल्या सगळीकडून आपण चांगलं त्याला लावून घेऊ, ब्रेड क्रम लावून घेऊया. चांगलं दाबून दाबून आपल्याला सगळं लावून घ्यायचं आहे. आता आपण असेच सगळे बनवून घेऊया. आता एक मी इथे तंदुरी सॉस बनवते आहे. इथे मी चार टेबलस्पून एवढं मेयोनीज घेतलेलं आहे, दोन टेबलस्पून एवढं टोमॅटो सॉस घेतलेला आहे आणि एक टेबलस्पून एवढं चिल्ली सॉस घेतलेला आहे. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आता तयार आहे आपला बर्गरसाठी तंदुरी मेयोनीज. आता आपण हे बाजूला ठेवूया आणि जे आपण पॅटीस ठेवल्या होत्या त्याला आता आपण फ्राय करून घेऊया. तर आपल्या पाच मिनिटांनी बघा आपल्या पॅटीस हा मस्त गोल्डन ब्राऊन झालेला तर आपण काढून घेऊया. इथे एक मी पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये आपण दोन पॅटीस टाकूया आणि त्याच्यावरती आपण चीज टाकून आपण चीज मेल्ट करून घेऊया. तर झाकण लावून आपल्याला फक्त दोन मिनिटच ठेवायचं आहे. दोन मिनिटं झालेले आहे. आपण लगेच झाकण उघडूया, पाहूया. बघा आपलं चीज इथं चांगलं मस्त मेल्ट झालेलं आहे. आता आपण हे पॅटीस काढून घेऊया. गॅस आपण हे फास्ट नाही करायचा, आपण स्लो गॅसवरच याला चीज मेल्ट होईपर्यंत ठेवायचं आहे. आता इथे मी बर्गरचे पाव घेतलेले आहेत. तुम्ही साधे पाव घेतले तरी चालतील, पण बर्गरचे पाव भेटले तर उत्तमच. आता याला मी बटर लावलेला आहे. तर पाठच्या साईडकडून पण आपण याला बटर लावून घेऊया. आता येथे चांगले बघा आपले शेकलेले आहेत, दोन्ही बाजू पण आपले चांगले शेकलेले आहे. आता आपण दुसरा दुसरी शेकून घेऊया. वरतून आपण थोडं थोडं बटर लावूया, त्याच्यामुळे आपले बर्गर चांगले क्रिस्पी होणार आणि खायला टेस्टी लागणार.
बघा हे आता आपले मस्त फ्राय झालेले आहेत. आता आपण याला काढून घेऊया. आता इथे आपण बर्गर घेतलेला आहे. आपण त्याला आता जो तंदुरी मेयोनीज बनवला होता तो लावूया. ते मी टमाटर ठेवत आहे. तुम्ही तुमच्या आवडीने कोणते पण भाजी ठेवू शकता. तर मी काकडी ठेवलेली आहे. थोडे कांद्याचे तुकडे ठेवूया. आता आपण जो चीज मेल्ट करून घेतलेला होता बर्गर तो ठेवूया. इथे मी एक गोबीचा तुकडा गोल कापून घेतलेला तो ठेवूया. आता त्याच्यावरती आपण बर्गरचा वरचा स्लाइस ठेवूया. बघा किती मस्त घरच्या घरी हा तयार आहे आपला बर्गर. तुम्ही एकदा नक्की.